हॅलो फ्रेंड्स, मी आहे तृप्ती आणि हा माझा मुलगा शिव.
Hello friends, मुलगा चिमणी.
हा, तर बघा कसा असा रोज बडबड बडबड असते बरं का. आणि बाहेर पाऊस चालू आहे आणि शिवला काय बघायचंय?
Hamba.
हंबा बघायचंय. तर शिवचं चाललंय हंबा बघायचंय.
Hamba.
मम्मा चल ना खाली. तर बघा तो तुम्हाला दाखवत आहे. बघा पाऊस कसं चालू आहे. खाली दिसतंय का? दिसतंय का सर्वांना? दिसलं दिसलं.
इथलं.
तर चला आपण जाऊया सोबत. शिवला पण दाखवते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. हा, शिव कसं बोलतात, चॅनलला लाईक करा. नीट नीट बोलायचं बेटा, तसं नाही ओरडायचं. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. है ना? हो, इथंच आहे हंबा, आपल्याला इथंच जायचंय बघायला. नको, ठेवून दे बेटा, पिऊन घे पाणी, पिऊन घे. जवळच आहे हंबा आणि जवळच बघायला जायचंय. नको मला, आज माझा उपवास आहे ना, उष्ट पाणी नाही पिणार मी. मी हंबा बघायला नाही जाणार.
नाही जाणार.
असं बंडपणा करशील का? सॉरी म्हण.
खाली.
आता नाही करणार, आता नाही करणार ना?
आता नाही करणार.
चल मग आता इकडे हंबा, इकडे वर जा. थांब थांब थांब, मी घालून देते. थांब, मी घालून देते तुला. काय दाखवतो मला? चल लवकर.
मला बघा.
बूट घालायचे ना तुला,
Hamba. Hamba. Hamba आणि दूध. Hamba. I Hamba.
जायचं ना बघायला.
जायचं.
आम्ही दिसतोय का?
आम्ही दिसतो.
आमचा कॅमेरा जास्तच वरती झाला.
या मत्तिका. या. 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 या.
बस ना, एवढा उड्या मारत चलतोय, पडशील.
Hamba बघ इथं.
कुठे दिसला का?
इथं. दिसलं मी. मला दिसला.
बापरे, हा का?
हा.
पण मला नाही दिसला रे.
अरे.
अरे कुठे?
अरे इथं. इथं ये.
दाखवते ना, अजून दिसलाच नाही.
दिसलं का?
तुला दिसला का?
मला दिसला.
कुठे?
हा हा, तो तो तो.
<laughs> सारखं नाही दाखवणार बर का. पाऊस चालू आहे भुरभुर.
पाऊस चालू आहे का?
हा, इकडे सांग ना फ्रेंड्सला, मी तुम्हाला Hamba दाखवणार आहे. इथे इथे मोबाईल मध्ये सांग, Hamba दाखवणार आहे.
Hamba दाखवणार आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अरे वा.
चला बघूया मग Hamba.
पाहूया.
शिवला बघायचा असतो, पण इथं हंबाच नाही रे शिव.
Hamba नाही ते.
छोटा आहे, छोटा बघा.
अरे ये रे ये ए
दिसला?
खाते ते.
हा, छोटा छोटा Hamba.
ये ये रे.
त्याची मम्मा कुठे?
हे.
मम्मा नाही रे, त्याच्या पायाला लागलंय शिव.
ही. नाही. लागले का?
मग बिचाऱ्याच्या पायाला त्याला आग होतीये.
दाखवते का?
मग बाऊ झाला त्याच्या पायाला.
बाऊ झाला का?
बघ ती पट्टी बांधली आहे ना, बांधली आहे ना पट्टी.
बांधली ना.
पावसातच उभा आहे बिचारा, पावसामध्येच उभा आहे. हो की नाही? बोल रे Hamba.
बोल रे.
तुझाच आवाज येत होता ना म्हणा.
तुझाच आवाज येतोय का?
मी जुजू मध्ये बसलो होतो तेव्हा.
हे बघ चिवचू खाली.
अरे इथे चिव चिव पण आहे. अरे वा, कुठे रे? दिसली दिसली दिसली.
ही.
अरे अरे नाही दिसत आहे पण याच्यामध्ये. अरे उडाली.
आधी उलाते. ये ये.
ये रे Hamba.
ये.
मम्मा कुठे गेली तुझी? मम्मा त्या गोठ्यामध्ये मम्मा त्याची, पण तिथं कोणीच नाहीये शिव.
नाही आहे.
नाही.
नाही. ये ये रे.
त्याची मम्मा कुठे गेली रे? चरायला गेली वाटतं, चारा खायला. चारा खायला गेली.
चला.
हो, त्यामुळे नाही दिसत आहे.
आणि पुरी खायची का?
पाणीपुरी कुठे दिसली तुला इथे?
हं?
पाणीपुरी कुठे दिसली?
दिसली.
कुठे दिसली?
इथं.
जा मग खा.
खाऊ.
अरे इथे शाळेचे मुलं येत आहेत शिव.
हं?
पाणीपुरी नाही, नाही,
हं?
नाही पाणीपुरी नाही.
नाही.
बघ हा, आणि ही छान अशी झाड, हो की नाही?
मी.
आणि इकडे त्याची पिल्लू उभं आहे बिचार.
पिल्लू Hamba कुठं गेली? चरायला गेली का?
हा. कुठे गेली Hamba?
चरायला गेली ती.
चरायला गेली. कुठे गेली चरायला?
ती तिकडे.
चारा खायला ना?
आला.
हा.
दोरी बांधून दिले.
हो, दोरी बांधली का?
हिला हिला बांधली.
हो का? तिचं नाव काय ठेवायचं?
Hamba.
Hamba. बर, Hamba तर Hamba.
Hamba.
आ,
आवाज कर.
कर आवाज. <laughs> कशी करते Hamba आवाज? मो.